घोंगडे वस्ती जन्मभूमी मित्रमंडळाच्या वतीने श्री भगवान महर्षी मार्कंडेय महामुनी यांचा आरती करण्यात आली. तसेच मार्कंडेय जन्मोत्सव निमित्त महाप्रसाद वाटप करण्यात आला.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा.
याप्रसंगी मंडळाचे संस्थापक माननीय राजशेखर यनगंदुल, नगरसेवक राजकुमार पाटील, वासुदेव विप्पलपल्ली, नंदकुमार दुर्गम, नागेश दुर्गम, मोहन गुंडला, श्रीनिवास रापेल्ली, नागेश मेरगू, महेश नक्का, नागनाथ येले आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. पद्मशाली समाजाचं कुलदैवत चिरंजीव भगवान श्री मार्कंडेय महर्षी तसेच सर्वांचे आवडते गणपती बाप्पाच्या जन्मोत्सवानिमित्त तमाम शहरवासियांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो ही बाप्पा आणि मार्कंडेय चरणी प्रार्थना. मार्कंडेय व गणेश जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभकामना. शुभेच्छुक पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स, पूर्वा मेडिकल व पूर्वा परिवार. प्रोप्रायटर श्रीधर रामचंद्र वडनाल व वडनाल परिवार. श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयासमोर, सोलापूर.